आता <clears throat> मतदारसंघ अंधोरी गटामध्ये मतदारसंघात गावोगावी फिरताना यापूर्वीच्या म्हणजे बाबासाहेब पाटलाच्या माध्यमातून किंवा महायुतीच्या माध्यमातून खूप काही विकास झालेला आहे. सिंचनाच्या व्यवस्था झाल्या आहेत, रस्त्याचं जाळं विणलं गेलेलं आहे, नॅशनल हायवे असोत, बॅरेजेस असोत. परंतु आजही ग्रामीण भागामध्ये ग्रामीणमध्ये म्हणजे जोड रस्त्यांचा विषय आहे, खूप खराब अवस्था आहे रस्त्यांची. शाळांच्या इमारती पाहिल्या तर त्यांची दुरावस्था आहे. महिलांच्या स्वच्छतागृहांचा विषय आहे, नाल्यांचा विषय आहे, गावांतर्गतचे रस्ते आहेत, शेतीपोच रस्ते आहेत, अशा खूप काही समस्या आहेत. आरोग्यविषयक समस्या आहेत महिलांच्या, ज्या की महिला उघडपणे सांगू शकत नाहीत, अशाही काही समस्या आहेत. आणि गावातली सामाजिक बांधिलकी जपून ठेवणं हे एक माझं महत्त्वाचं काम असणार आहे. कुठलाही जातीभेद न करता सर्व समाजाला सोबत घेऊन काम करण्याची मी निश्चय केलेला आहे आणि मी याच्यात निश्चित यशस्वी होईल. आणि जनतेचा आशीर्वाद आणि पाठिंबा पाहता आता मी गावोगाव गावोगाव फिरत असताना काही महिलांनी आम्हाला कुंकू लावून औक्षण भरलं, काही महिलांनी आम्हाला ओवाळलं. हे पाहिलं असताना मी खूप भारावून गेलेलो आहे आणि ह्या जनतेचे म्हणजे जनतेचं प्रेमावर विरजण पडेल असं मी काम कधीही करणार नाही, एवढी मी ह्या जनतेला ग्वाही देतो. आणि अजितदादाचं निधन होणं हे महाराष्ट्रासाठीचा काळा दिवस आहे. महाराष्ट्रासाठीच नाही, सर्व देशात देश हळहळला. दादांचं कर्तृत्व, त्यांचा धाडसी स्वभाव आणि कार्यकर्त्यावर जीव लावण्याचे त्यांची पद्धत हे पाहता सर्वसामान्य माणसंसुद्धा म्हणजे आपल्या घरातला कोणीतरी व्यक्ती गेला आहे असं हळहळलेले आहेत आणि आजही त्याच दुःखात जनता आहे. आता त्यांच्या जाण्यानं जी काय पोकळी निर्माण झालेली आहे ती कधीही भरून निघणार नाही. आता फक्त आपल्या हातात एवढंच आहे की त्यांचे विचार जिवंत ठेवणे, त्यांचा जो विचार आहे पुढं चालू ठेवणे आणि हा मतदाररूपी आशीर्वाद देऊन घड्याळावर मतदान करून जनता हा आशीर्वाद, हा विचार पुढे नेल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला खात्री वाटते. आणि येत्या 8-7 तारखेला घड्याळ ह्या चिन्हावर मतदान देऊन अजितदादांना मतदानाच्या रूपातून श्रद्धांजली वाहतील ही मी अपेक्षा करतो आणि मला निश्चित खात्री आहे ते होईल. आता आम्हाला उमेदवारी देताना ह्या गटामध्ये साहेबांनी, बाबासाहेब पाटील साहेब असोत किंवा महायुतीचे सर्व नेते असोत, ह्यांनी खूप विचारपूर्वक उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे मी एक अभियंता आहे, सुधीर भाऊ उच्च शिक्षित ग्रॅज्युएट आहेत आणि गेले 10 वर्षे 15 वर्षापासून सामाजिक सेवेचा त्यांच्याकडे अनुभव आहे आणि थोडगा पंचायत गणामधून डॉक्टर अंजलीताई गौंड आहेत. म्हणजे आता जसं मी ह्यापूर्वी म्हणलो किंवा महिला काही विषय असे उघडपणे बोलू शकत नाहीत, परंतु आमच्याकडे एक महिला आणि तेही डॉक्टर असल्यामुळे महिलांचे जे काही आरोग्यविषयक प्रश्न असतील, हे प्रश्न सोडवण्याचा डॉक्टरच्या माध्यमातून आणि मी अभियंत्याच्या माध्यमातून विकास कामे गुणवत्तापूर्वक करण्याचा आणि ह्यांच्या सामाजिक बांधिलकीतून सामाजिक चळवळ म्हणजे एकत्रीकरण करण्याचा आम्ही तिघंजण म्हणून अंधोरी गट आम्ही निश्चित प्रयत्न करू, तर आम्ही त्याच्यात यशस्वी होत आणि जनता आम्हाला 100% आशीर्वाद देणार आहे आणि आम्हीच विजयी होणार आहेत याची मी तुम्हाला खात्री देतो.